आनंद, आरोग्य आणि समृद्धीचे प्रकाश तुमच्या जीवनात कायम तेजोमय राहो. यमसनवार इलेक्ट्रॉनिक अँड फर्निचर पाटणबोरी यांच्यातर्फे आपणास आणि आपल्या परिवारास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीनिमित्त आमच्याकडे विशेष ऑफर आणि खूप साऱ्या वस्तू ऑनलाईन पेक्षा कमी दरात. या संधीचा लाभ घेण्यासाठी आमच्या दुकानाला एकदा अवश्य भेट द्या. शुभेच्छुक ओम राजे यमसनवार. आमचा पत्ता यमसनवार इलेक्ट्रॉनिक अँड फर्निचर, bus stand road, Patanbori.
नमस्कार, मी ओम राजेश यमसनवार, यमसनवार इलेक्ट्रॉनिक अँड फर्निचर तर्फे आमच्या सर्व ग्राहकांना व जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या दुकानातील दिवाळीचे ऑफर सुरू असल्यास तुम्ही अवश्य आमच्या दुकानाला भेट द्या. दिवाळी निमित्त आमच्या दुकानात ऑनलाईनपेक्षा कमी रेटमध्ये भरपूर सारे वस्तू भेटेल आणि दिवाळी निमित्त भरपूर साऱ्या वस्तूंवर ऑफर सुरू आहे. अवश्य एकदा भेट द्या. आमचा पत्ता यमसनवार इलेक्ट्रॉनिक अँड फर्निचर, main road, bus stand, Patanbori. यमसनवार इलेक्ट्रॉनिक and फर्निचरकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.